पैठणमध्ये नाम एकनाथ महाराजांच्या समाधीच्या अगदी जवळ हा एक रस्ता आहे आणि या रस्त्यावरती आहे आपले ढलकरी हे जे एक कारागीर आहेत पैठणी बनवणारे, त्यांचं दुकान आणि त्याचं नाव आहे पूनम पैठणी साडी सेंटर, उत्पादन आणि विक्री केंद्र. इथे ते ढलकरी काका आणि त्यांची दोन्ही मुलं हे हे पैठणी बनवण्याचं, सुंदर सुंदर पैठण्या बनवण्याचं काम करतात आणि त्यांनी भरपूर माहिती दिलेली आहे. पण आता काकांचीच एक दोन मिनटं मुलाखत घ्यायची आहे. ही मला साडी खूप आवडलेली आहे, गाजर साडी, आणि ही पण हिरवी. एनिवे, आता मला फक्त का चला काका, वेळ आहे का तुम्हाला दोन मिनटं?
हा, या या या.
सो ते सतत बिझी असतात, त्यांच्या दोन्ही मुलांनीच माहिती सांगितली, पण माझा असा विश्वास आहे की त्यांच्याकडे जास्त नॉलेज आहे. आणि ते <laughs> ते तुम्ही आज आज तुम्ही काय सुरू केलंय? ही कुठली पैठणी?
साडी साडी प्लेन साडी आहे, त्याच्यावर डॉट डॉट काढायचे आहे.
हां
आता स्टार्टच करतोय मी.
हां हां प्ले पण साडी पूर्ण प्लेन असणार आहे.
हा प्लेन म्हणजे प्लेन आणि डॉट राहणार ना मध्ये, ऑल ओव्हर.
हां, पण नारळी बॉर्डर नाही.
हां, बॉर्डर नाही त्याला, प्लेन बॉर्डर.
बर बर बर
हां, आणि बुटी देणार आणि लास्टला पदर देणार, लोटस लोटस मोर.
हां, ओके. ही तयार झाल्यावर दाखवाल का मला?
हां, दाखवू ना. हो
हां, त्याचा एक छोटासा व्हिडिओ रोशनला काढून टाकायला सांगा, म्हणजे तो पण मी दाखवीन, कारण जितकं मी टाकेन तेवढंच तुम्हाला तशाच ऑर्डर्स खूप जास्त येतील.
हो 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 एकदम प्लेन आहे, याला म्हणजे बॉर्डर नाही, काही नाही त्याला. एक बुट्टी देणार असं खालचं बॉर्डरला छोटे छोटे डॉट.
हां हां, ती थोडीशी झाली ना अशी काही बॉ इतकी मला वाटतं इथे त्याची थोडी आयडिया येते, राईट?
नाही येणार नाही, स्टार्ट मी आता नवीनच स्टार्ट केले.
हो, पण नाही तर थोडं कळतंय की हिरवा काठ आहे आपलं.
नाही नाही नाही, हे ही हा दुसऱ्या साडी, पहिल्या साडीचा आहे.
नाही नाही, पूर्ण रेडच आहे. आता स्टार्ट.
हां हां, स्टार्ट इथून इथून स्टार्ट आहे साडी.
ओ, अजून तुम्हाला, ओ ही लाल सिल्कची साडी आहे का?
हां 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 हां, इथून, हां इथून.
आणि त्याला हे नाही आहे, बॉर्डर नाही, आणि फक्त पैठणीचं ते हे असणार आहे.
काही नाही, बॉर्डर नाही, बॉर्डर नाही. हां, पैठणीचा लुक देणार मी त्याला.
हां, म्हणजे कुठे शेवटी फक्त पदर पैठणीचा.
हा, बॉर्डर बी नाही, काहीच नाही सर. नाही, पहिल्यापासून. हो, पदर पैठणीचा, पदर Paithani.
ओके ओके, I think सुंदर दिसेल. नमस्कार, आज आपण आलो आहोत खुद्द पैठणमध्ये आणि पैठण्या साड्या बनव बनवणाऱ्या कारागिरांच्याच दुकानात आलो आहे. आणि हे रोशन आपल्यासमोर आहेत, जे माझे कॉन्टॅक्ट पॉईंट आहेत आणि ज्यांनी माझी गुलाबी रंगाची पैठणी त्यांच्या वडिलांनी ती विणली होती. सो मी म्हटलं आता त्यांच्या प्रत्यक्ष जागेलाच भेट द्यावी आणि बघावं की त्यांच्याकडे कुठकुठल्या प्रकारच्या साड्या आहेत. तर आत्ता जी जांभळी ते दाखवत आहेत ती त्यांच्या आजीची साडी आहे, राईट? जुनी, शंभर वर्ष जुनी साडी आहे आणि त्याचा पदर जो आहे तो सोने सोन्याचा आहे, राईट?
हो हो
आणि जी बॉर्डर एक दिसतीये, ही बॉर्डर जी आहे स्पेशली त्याला तुम्ही जी नारळी बॉर्डर दिली आहे त्याच्या खालती एक छोटंसं डिझाईन पण दिलं आहे. पण I think Paithani त्याच्यात हळूहळू इव्हॉल्व्ह होत गेली, त्यामुळे आता जी आहे ते मोर आणि पोपट ते तेव्हा नव्हते मला वाटतं शंभर वर्षापूर्वी.
हो, नाही तेव्हा नव्हतं एवढं काही.
हां, पण तो पदर जो आहे तो चांदीच्या रेशमामधला आहे, बरोबर?
हो
हां, ओके ओके. सो आता ही घडी घालून ठेवून द्या छानपैकी.
हो
ही एक पाडी आम्हाला पूर्ण उलगडून दाखवा.
हो, बघा.
हां हां हां, सी ही ही आहे मुनिया बॉर्डर. थांबा, मला वाटतं मी ती ना,
तुम्ही घ्या ना लागलं डिझाईन.
हां, ही आहे पिकॉक, मोर आणि लोटस. लोटस कुठे आहेत? हां, मोर आणि कमळांचं डिझाईन आहे. हां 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 छान आहे, छान आहे.
कमळांचं डिझाईन. हो
तर ती जरा उलटी करून दाखवा ना मला, म्हणजे पदर.
ही हो
तर आज मला माझी एक मैत्रीण विचारते आणि काल पण मी त्या ह्यांना विचारलं. नाही नाही नाही, पदराला उलटं म्हणजे असं तो पदर हे करून.
हो पदर हा उलट, ही उलटी साईड.
हां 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 तर ओ, ही उलटी साईड आहे बघा. उलटी साईड पण इतकी सुंदर दिसतीये. तर हा पदर उलटा केलाय आणि तरी सुद्धा हे असं फिनिशिंग याचं इतकं सुंदर आहे की कळतच नाहीये. तर हे कालच मी सौदामिनीच्या हँडलूममध्ये विचारलं होतं की ओरिजिनल साडी पदर कसा ओळखायचा की हा मशीनवर केलाय का हाताने केलाय. तर हे खरे खरे कारागीर आहेत, सर्टिफाईड ही त्यांची टेस्ट आहे. ही केवढ्याला आहे हो?
ही एकोणतीस हजार पाचशे होईल.
एकोणतीस. आणि किती मीटर आहे?
ही टोटल
पावणे सात वार आहे.
टोटल वारच्या हिशोबाने जर बघितलं तर पावणे सात वार साडी,
पावणे
सव्वा सहा मीटर होत.
सव्वा सहा मीटर.
सव्वा सहा मीटर म्हणजे खूप आहे का?
मोठी साडी.
आणि मग त्यात ब्लाऊज पण आहे का?
ब्लाऊज विथ ब्लाऊज पीस येणार, सेल्फ ब्लाऊज असतो जो साडी असते तसं.
ओके, सव्वा सहा किती ही किती पावणे सात मीटर आहे का? किती?
टोटल वार असते
पावणे सात वार.
हा, एक वार म्हणजे तुम्ही सांगितलं होतं मला छत्तीस इंच आणि एक वार म्हणजे एक मीटर म्हणजे एकोणचाळीस.
छत्तीस छत्तीस इंच एक वार आणि एकोणचाळीसचा मीटर असतो. एकोणचाळीस.
तर तुम्ही म्हणताय पावणे सात वार आहे, म्हणजे ते गणित आपल्याला करावं लागेल.
हो हो
हम्म.
आणि मीटर्समध्ये बघा जरा पटकन कॅल्क्युलेटर.
हो, सव्वा सहा मीटर.
सव्वा सहा मीटर.
सव्वा सहा मीटर म्हणजे खूप आहे ना?
हम्म.
हो.
ओके ओके ओके. आता पुढे बाकीच्या साड्या दाखवा तुम्ही.
हे ट्रॅडिशनल आहे.
हां, ओ गॉड, याच्या पण पदर, हां पदर वेगळा आहे.
सॉरी, हे फॅन्सी मध्ये, हे फॅन्सी, हे ट्रॅडिशनल.
हां, पदरमध्ये असं पण ते पण बदलू शकतो, राईट? तो पदर आणि ही साडी असं पण करू शकतो.
हो हो, कसं पण घेऊ शकतो.
ओके
प्रॉब्लेम. ही ट्रॅडिशनल आहे आणि हे फॅन्सी मध्ये.
ओके. हे फॅन्सीमध्ये पण असं कोणी म्हणतं की पैठणचा मोर असतो तो असा पिसारा फुललेला असतो आणि येवल्याचा मोर असतो तो असा बंद असतो, असं काही आहे?
नाही नाही नाही, तसं काही नाही.
असं काही नाही आहे ना?
हा ना,
ओके. मग मला एक सांगा.
आपल्या फिनिशिंगवर असतं पैठणी. आता पैठणची जी पैठणी आहे आमच्या फिनिशिंगवर चालते.
हां
आमची जी फिनिशिंग आहे, आमची जी क्वालिटी आहे ती तुम्ही बघू शकता.
हां हां.
एकदम एकदम साफसुथरी येणार, कुठे असं दा जाड बारीक धागा नाही दिसणार तुम्हाला, एकदम सुटसुटीत दिसणार.
पण मला एक सांगा, पैठणची ओरिजिनल पैठणी आहे का येवल्याची?
पैठणचीच ओरिजिनल पैठणी आहे, कारण की दोन हजार वर्षापासून इथं कारागीर होते. शालिवाहन राजाच्या काळापासून पैठणी साडी चालू आहे. आता आमची चौथी पिढी आहे.
आणि मग
आमचे आजोबा करायचे, आमचे वडील करायचे, आता करतायत आणि आम्ही सुद्धा करतोय सध्या.
हां हां हां
आणि त्यांच्या आधीपासून पिढीपासून आम्ही आमची आमची ही चौथी पिढी समजा. हो, पैठणचीच पैठणी.
हां पण मूळ पैठणी ही पैठणचीच. हां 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 ओके.
आता इथे पण कसं, इथे पण पहिले जरी म्हणजे पैठणी प्रमाणे आहे ना, इथे जे एरिया आहे, जे एरियाचे नावं होते पहिले, चर गल्ली, तार गल्ली,
हम्म.
हो, ओके.
रंगारहाटी, म्हणजे जिथं रंग बना रंग रंगवायची पहिले पैठणी साडीचे कलर रंगवायचे, ते रंगारहाटी म्हणून अशी अजून फक्त आज फक्त एरियाचे नाव फेमस आहे. बनवत कोणी नाही, कलरही कोणी करत नाही, तेवढं.
मग टोटल किती कारागीर आहेत आता पैठणमध्ये?
पैठणमध्ये लयतले चारशे साडेचारशे कार.
तरी एवढे आहेत? हो. मग ते बाकीचं काही तुम्ही त्यांच्याकडनं काही आणलं नाही? मी तुम्हाला सांगितलं तर घेऊन या.
आता कसं आहे, काही काही कारागीर देतात साड्या, सगळेच नाही देत.
हां
बनवणारे आपापल्या घरी बनवतात. काही काही कारागीरला.
हां, दाखवा ना.
आता टाटा टी मध्ये आपलं ऍड केलं होतं
हे टाटा टी मध्ये
हां,
आकर्षण केलं
आपली ऍड केलेली, हे
अरे वा,
टाटा टी मध्ये
टाटावरून आलेलं आहे प्रीमियम.
टाटांनी हे केलंय का?
हो,
व्हेरी गुड.
टाटांनी केलं, आपल्याकडे आलते ते.
मागच्या वर्षी आपल्याकडून ॲग्रीमेंट साईन वगैरे केलं आणि पै महाराष्ट्रातून आपलं नाव घेतलं ते.
हो,
टाटा टीचं हे सगळे.
म्हणजे तुमचंच.
हो,
हां, हे साडी
कधी आले ते ते
हे मागच्या वर्षीच आलं होतं, म्हणजे करार
हम्म.
सगळे टाटा टी.
तर मागच्या वर्षीच, पण या वर्षीपासून
पण त्यांना कसं कळलं तुमच्याबद्दल?
ते वरती त्यांना माहिती पडलं आपला राष्ट्रपती पुरस्कार आहे, सर्वात जुना आहे आपला.
राष्ट्रपती पुरस्कार विजेते आहे ना.
हो, तुम्हाला तुम्हाला राष्ट्रपती पुरस्कार आहे?
हे ग्रीन टीचं म्हणून दोन
कोणाला?
नाही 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 आमच्या वडिलांना.
तुम्हाला का?
हा,
तुमच्या वडिलांना
हां,
आमच्या
राष्ट्रपती पुरस्कार आहे.
डॉक्टर
आजोबांना हे तिथं फोटो आहे.
अजून एक
शंकरदयाल शर्मा,
ओके.
ग्रीन टी मध्ये बी आहे.
डॉक्टर शंकरदयाल शर्मा.
हाच पेन आहे, हाच पेन आहे.
हो, त्यामुळे त्यांच्याकडे तो होता रेकॉर्ड.
अजून पण हे हे एक आहे.
हे पहा.
पण मला एक सांगा, तुम्ही असं पण बनवून देता का?
वन प्लस ऍड
हा, जॅकेट आहे ते.
नाही, जॅकेट नाही, जॅकेटचे कापड बनवून देता का?
ब- नाही, बनवून देऊ ना असं.
जॅकेट नको शिवून, मटेरियल फक्त हवंय.
मटेरियल भेटेल ना.
तो देता ना?
हो,
आणि प्युअर कापडात पण. पण तुम्हाला ते काठ द्यावेच लागतात का?
हो हो.
तुम्ही असं विदाऊट काठ पैठणी बनवू शकत नाही?
हे टीच आहे.
नाही तसं बनवू शकतो ना, काय अडचण नाही.
हे ग्रीन टीच बी आहे. ग्रीन टी,
नुसतं ते टेक्स्ट, नुसतं.
फक्त कापड बनवू शकतो ना. आता सध्या जिथं पप्पा बसलेले आहे का
हे ग्रीन टी
हां हां,
तिथे
पैठणीचं हे दिलं का त्यांनी?
पैठणीचं आपलं सिम्बॉल आणि आपली पाठीमागे ऍड.
सरसकट कापडच आहे, फक्त बॉर्डर नाही आहे.
एक सेकंद ना.
येस येस,
हां, तर तुम्ही काय सांगता की ते
आपण बनवू शकतो बॉर्डर. तुम्हाला विदाऊट बॉर्डर हवी असेल तर ते पण बनवू.
नुसतं टेक्स्चर, कारण तो तुम्ही जे कापड दिलं त्याचं मी ब्लाऊज शिवलं ना, इतकं सुंदर आहे, खूप सुंदर.
कापड हो, नुसतं आपण बॉर्डर पण म्हणजे विदाऊट बॉर्डर पण बनवू शकतो ना. आता सध्या चालू आहे.
आणि नुसता पदराचा पण कापड बदलू शकतो.
हा, बनवू शकतात ना.
बरं, मला सांगा, तुम्ही माझी जी साडी नऊवारी त्याला असं हे एवढंच बॉर्डर दिली आहे का? ते डबल मोर म्हणजे काय?
बॉर्डर सेम,
नाही, बॉर्डर नाही, म्हणजे पदर पदर
पल्लू पल्लू असं देणार, पल्लू एवढा.
नाही, डबल मोर वगैरे काय
डबल डबल मोर म्हणजे कसं फॅन्सी फॅन्सी पल्लूचा एक प्रकार असतो.
नाही. म्हणजे हा पट्टा आहे त्याच्यावर अजून एक पट्टा असं काही करता का?
नाही नाही नाही, सेम सेम हाच डबल पल्लू म्हणजे कसं, याला डबल पल्लू म्हणतात. आणि जो पहिले एक सिंगल पल्लू चालायचा ना, तो बंद होऊन गेला आता.
नाही नाही नाही, मी काय विचारतेय की ओके, म्हणजे आता ती पूर्वी पैठणीचा काठ एवढाच होता, तर आता तो पूर्ण असा एवढा असतो.
हो हो हो,
आणि हे तुम्ही चेक्सचं डिझाईन मॉडर्न घेतलंयत का थोडंसं?
ही बॉर्डर म्हणजे बुट्टी आहे, ही बॉर्डर.
ही बुट्टीच आहे का?
हो, ट्रॅडिशनल नाही आहे, थोडंसं वेगळं केलंय काही.
ट्रॅडिशनल बुट्टी आहे ही? हां, मॉडर्न आहे ना, तेच मला ओळखू आलं की ट्रॅडिशनल तर काय मोर पोपट.
हो, एक मिनिट.
हां, काय सांगताय तुम्ही?
ही जी बुट्टी आहे का, ही काही ट्रॅडिशनल नाही आहे, थोडंसं वेगळं केलंय काहीतरी.
हां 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 हां, छान आहे पण खूप क्यूट आहे.
हा हा,
ती हाताने केली आहे का ते जकार्डवर?
आता नाही, जॉकॉटरच केलेली आहे. नाही नाही, आता नाही, जॉकॉटरच.
हां, मस्त आहे, छान दिसते, थोडीशी स्टायलिश आहे.
हो,
ओके. हां हां हां, हा पदर सुंदर आहे खरं, तांब्याच्या तारीचा असला तरी.
तांब्या. हा, हे वेगवेगळे पल्लू आहे, आपण बघू शकतो.
हां. हम्म.
हं. तर ही याची किंमत काय आहे? आपण ती ती बघितली नाही.
ही साडे चौदा हजार.
थांबा, ही पोपटी रंगाची आहे ती केवढ्याची आहे?
कोणती? ही एकोणतीस पाचशे.
एकोणतीस पाचशे. ही केवढ्याची आहे?
हा, ही साडे चौदा हजार.
ओके, ही ही साडे चौदा हजार.
आणि ही मिडल ही मिडल रेंज आहे, ही एकवीस हजार पाचशे.
हां, ही एकवीस ही एकवीस हजार पाचशे.
फॅन्सी पल्लू आले सगळे.
फॅन्सी म्हणजे हे ट्रॅडिशनल नाही आहे का?
ट्रॅडिशनल बॉर्डरचं ट्रॅडिशनल आहे, लेकिन हा जो पल्लू आहे का, पल्लू पूर्ण हाताने बनवायला लागतो फॅन्सी.
हां हां,
त्याला पल्लूला जास्त टाइम लागतो.
ओके. फॅन्सी म्हणजे पदराचं डिझाईन ट्रॅडिशनल आहे का नाही?
पदराचं काम जास्त. फिनिशिंग तर ट्रॅडिशनल आहे सर्व, पण डिझाईन जी आहे का, डिझाईन पूर्ण हाताने बनवावं लागते.
हम्म हम्म.
ही फॅन्सी पल्लू असला ना त्याची वेळ.
हा, म्हणून फॅन्सी. फॅन्सी म्हणजे काय सांगा आधी.
फॅन्सी म्हणजे आता मोठा पल्लू येणार, मोठा, मोठ्या साईज मध्ये
म्हणजे ती
टिपिकल
पिकॉक.
ओके, म्हणजे याच्या
टिपिकल
हे टिपिकल आहे, ही ट्रॅडिशनल आहे.
याची लांबी ऐका, याची लांबी आहे त्यापेक्षा याचा मोठी आहे का या पदरात?
हा, आता ह्याला कसं, याला हे लवकर होतं, याला टाइम लागतो.
हां, नाही नाही, what I mean is आता हे सपोज एक एक मीटर आहे तर हे दीड मीटर आहे का पदर?
हो, हा, थोडंसं वाढूनच जाणार. दीड मीटर पकडून घ्या तुम्ही तरी.
हां हां हां, म्हणजे उदाहरण दिलं.
हो हो हो.
मग हे किती आहे साधारण? हे एक मीटर आहे
हा, एक किती तरी औषध एक मीटर.
अंदाजे? हे बघून किती मीटर आहे?
हे जे ना लगभग एक तीस इंच,
म्हणजे किती मीटर? एक मीटर नाही, थोडं कमी, पाऊण मीटर.
पाऊन मीटर.
आणि हे थोडं अर्धा मीटर आहे मला वाटतं का?
हा, हे लगभग चोवीस इंच.
ओके, तो थोडा फरक आहे त्यामुळे ते
हो, थोडा फरक, थोडा फरक आहे, पण कसं असतं, डिझाईन भारी असली ना बनवायला टाइम लागतो, तो विषय.
बरोबर आहे. हं. तर आपलं हे डिझाईन भारी आहे म्हणून हे एकवीस हजार पाचशे आणि हे साडे चौदा.
डिझाईन जास्त भारी. हो हो. हा, ही एकवीस हजार पाचशे, ही साडे चौदा हजार, ही traditional मध्ये.
Okay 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 okay. Fancy फॅन्सी पल्लूमध्ये हां.
हा, आणि हा तिसरा पल्लू,
सो पगार प- प्रकार तुमच्याकडे ही ट्रॅडिशनल आपण जी दाखवली ती ही ट्रॅडिशनल दाखवली, पण त्याला मॉडर्न बुट्टे आहेत, त्याच्याऐवजी म- मोण्या मोराचे बुट्टे वगैरे असू शकतात.
हे ट्रॅडिशनल आहे. हा, हो हो हो, राईट.
हं. ही पण ट्रॅडिशनल आहे ना, लाल नऊवारी?
हो, ट्रॅडिशनल हो, ही नऊवारी.
लाल नऊवारी. हा, ही न हिच्या सुनबाईसाठी वगैरे अशी कोणाला घ्यायची असेल तर किती इंचाची आहे?
त्याचा ही नऊवारी म्हटलं दादा, किती इंच आहोत नऊवारी?
पण रेशीम सगळीकडे तुम्ही एकाच स्टाईलचं वापरता का?
रेशीम एकच, मलबरी सिल्क.
ओके, मलबेरी सगळीकडे तेच.
हो, काहीच बदल नाही, नाही नाही.
तुम्ही त्याच्यात कतान सिल्क वगैरे असं काही घालत नाही. ओके, सो ही अं, आणि तुम्ही म्हणताय ह्याचं जी चमक येते ती त्या अ, उभा आडवा वेगळा घेतल्यामुळे येते.
ही नऊवारी. हा, चमक वगैरे शायनिंग, त्याला दुच्छाव म्हणतात, दुच्छाव कलर.
म्हणजे काय म्हणतात त्याला, अ, त्या धाग्यांना काय म्हणतात? धुपछाव. धुपछावमुळेच ते छान वाटतं. ओके,
दुच्छाव म्हणजे कसं, आपण कलर मिक्स करतो ना, त्याला दुच्छाव म्हणतात. रेशीम तर एकच असतं सगळं.
राईट. आणि ही केवढ्याला आहे नऊवारी?
नऊवारी किती आहे सर?
बावीस पाचशे.
बावीस पाचशे.
बावीस पाचशेला ही आहे.
ट्रॅडिशनल आहे ना, त्याच्यामुळे बावीस पाचशे.
हां, पण आपण थोडी वाढवून घेतली ती, राईट? आपण अकरा इंची केली, अकरा वारी केली ती.
हो हो हो,
ही किती वार असते? नऊ वार
ही नऊवार नऊवार.
नऊवार.
पुरते I think, बारीक मुलींना पुरते, आपल्यासाठी थोडं जास्त घेतलं होतं.
हो
सो ही एक नऊवारी आहे, ती एक ट्रॅडिशनल आहे जी साडे चौदा हजारची आहे. नंतर जिथे पल्लू फॅन्सी झालाय तिथे एकवीस हजार पाचशे झालं.
हो.
ही राईट, पण ही पण धूपछाव आहे आणि धूपछाव नाही घेतली तर ती मजा येत नाही असं तुमचं म्हणणं आहे.
ही दुच्छाव. हा हो, तसं एक क्रेज असती ती दुच्छा म्हणल्यावर एक क्रेज असती, पण कलर सगळे रेशीम एकच असतो.
हां, पण मला एक सांगा आता ह्याच्यात तुमचा पा ब- पदर येतो का नाही येत?
हा ब्लाऊज सेल्फ ब्लाऊज येणार, जो कलर आहे ना तोच ब्लाऊज येणार.
ब्लाऊज येतो? ब्लाऊज पीस आहे आहे का त्याचं लावलेलं आहे, तयार आहे?
हो हा त्याच्यातच असतं ना ब्लाऊज, त्याच्यात असतो साडीमध्ये फक्त.
ओके. सो ही नऊवारी कितीला म्हणलात? एकोणतीस नाही, बावीस पाचशे नऊवारी.
नाही, बावीस बावीस ही ही नऊवारी
हां, बावीस पाचशे, छान आहे. ठीक आहे. आता अजून तुम्ही तिसरा पे आपलं हे दाखवा ना, पॅरेटवालं मुनिया बॉर्डर.
मुनिया बॉर्डर. हा थोडा वेगळा पल्लू काढू का? का हाच ठेवतो
आपण आता बा बाकीचं सगळं ॲक्च्युली पैठणीमध्ये आपण जे कोयरी किंवा काय घेतो मोर वगैरे, त्याच्याऐवजी ही बॉर्डरला हे बुट्टे घेतले तरीही सुंदर दिसेल साडी. म्हणजे हे बघा, हे असं जे बुट्टे घेतो ना त्याच्याऐवजी हे असं घेतलं तरीही हे छान दिसेल.
बरोबर.
तर तुम्ही ऑफकोर्स इथे येऊन ऑर्डर पण करू शकता. एक मिनिट हा, ही पण एक खूप मला आवडली आहे साडी.
ठीक आहे.
प्लेन आहे म्हणजे सगळं याची बॉर्डर आणि हे सगळंच सारखं आहे आणि टेक्स्चर काय सुंदर आहे सिल्कचं, अप्रतिम. कोणाला हवी असेल तर ही साडी घ्या. कितीची आहे ही? साडे चौदाशे ना? चौदा हजार, चौदा हजार पाचशेची ना.
हो
ज्यांना कोणाला हवी आहे ओरिजिनल साडी ते इथे येऊन ही ऑर्डर करू शकता. काही लोकांना ह्याला हे असं चेक्स घेतलं हा हे तरी खूप सुंदर दिसेल. मग ते चेक्स ही जरच आहे का? म्हणजे ती एकच असते.
जर जर हो एकच असतो.
ओके.
येल्लो मध्ये
हे बघा, हा रंग पण खूप छान दिसतो. I think याच्यात प्लेन आहे का ही पैठणी
प्लेन नाही आहे ना ती, फॅन्सी ट्रॅडिशनल आहे.
आहे? ही ट्रॅडिशनल पैठणी आहे ना? अरे ही पण छान आहे, खूप छान आहे ही पण. हा, पण ह्याच्यात आपण तो पाऊण मीटरचा पदर करू शकतो, राईट?
हा करू शकतो ना, कलरचा काही
आता इथे हे बघा, या पदर, हे बघा एक दोन मिनिटं हा.
हो
या पदरावरती काय दाखवलंय? मोर. अहो जरा हे दादा पदर हे करा असा.
या या हो
हा, या पदरावरती मोर दाखवलेत आणि इकडे मोर आणि पोपट दाखवलेत. तर तुम्ही हा पण चॉईस घेऊ शकता की मला मोर आणि पोपट हवेत का. आणि हे मोर नेहमी या निळ्या रंगातच असतात का हो?
हो, कारण की तो पैठण मोरचा कलर ऑलरेडी निळा कलरचाच असतो ना रिअल मध्ये, त्याच्यामुळे
का हो? म्हणून. हा, मला ह्याच्या हा पण पदर छान आहे, पण हे जास्त पदर आवडला, पोपट आणि मोर.
पोपट
पोपट मोर आता खाली कुठेतरी कमळ घाला ना,
करू शकतो ना.
करू शकता ना? हा, पोपट मोर आणि कमळ असं. तर तुम्हाला चॉईस आहे की तुम्ही हा ट्रेडिशनल पदर घेऊ शकता, थोडा फोल्ड करा हा एवढा, हा असा ट्रेडिशनल पदर घेऊ शकता किंवा हा पोपट मोर आणि कमळ असा.
हो
हा थोडा महाग पडतो पण हा पण छान पदर आहे. सो आणि आता तुम्ही एक घडी घातली तो रंग पण छान आहे, हा पण छान आहे.
कोणता?
सगळेच खरं सुंदर आहेत. कुठली नाही हे आपल्याला नंतर. हा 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 अजूनच फॅन्सी आहे ना.
हो फॅन्सीमध्ये त्याच रेटमध्ये तेच एकवीस पाचशे.
ही केवढ्याची आहे?
ही ही सगळे.
हां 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 पदर वेगळा आहे म्हणून. मग हा पण फॅन्सी कलर आहे का?
हा पल्लू वेगळा,
हा हा फॅन्सी पदर आहे का?
फॅन्सी पदर आहे फॅन्सीमध्ये.
म्हणून एकवीस पाचशे.
हा, ही जी ही जी डिझाईन आहे का, या डिझाईनमुळे त्याची प्राइस जास्त वाढलेली आहे.
हां हां हां
ही ही आणि ही.
राईट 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 हां
ट्रॅडिशनल जर बघितलं ना तर ट्रॅडिशनलची डिझाईन एवढीच असते,
हां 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 आणि हे ट्रॅडिशनल डिझाईन आहे का नाही?
पण फॅन्सी पल्लू आहे ना.
नाही, फॅन्सी म्हणजे मला सांगा, जुन्या काळात असं वापरायचं नाही.
हो, नाही, जुन्या काळात नव्हते, हे नवीन.
हे ही नवीन आर्ट आहे का? बरं बरं बरं. फॅन्सी पल्लू. तर ज्यांना तिसरा प्रकार पाहिजे तर हा तिसरा प्रकारचा पल्लू पण घेऊ शकतात, राईट?
हो.
आणि पैठणच्या पैठणीचं हे ओळखता येतं.
हम्म.
हे मशीनवर नाही केली, हे कसं ओळखायचं? तर नाही नाही एक तर बोथ बोथ साईड सेम आहे.
ही बोथ साईड सेम असते. हा, हो.
हां, दोन्हीकडनं व्यवस्थित दिसतं.
हम्म.
ही एक झाली.
हो,
दुसरं म्हणजे इथे ते चक्र नसतं, इथे हे वरती डिझाईन असं असतं, पट्ट्या पट्ट्या पट्ट्या, बरोबर असं असतं का?
बरोबर.
कारण ते मशीनवर केलेले असते, ते साऊथच्या यांना असं गोलगोल असतं बघा.
Machine main design
आता मेन कसं असतं, फक्त डिझाईन जी असते ना, डिझाईन बोथ साईड सेम असते. आज फक्त एवढंच फरक आहे, कारण की आता इतकं इतकं सेम झालेलं आहे, त्यामुळे ओळख ओळखणं सुद्धा आहे ना पॉसिबलच नाही आहे सध्या.
हा, हे मेन. हा, की काही कळत नाही. खूप. हे बघा, हे या पट
ते जॉकॉटर बनवले जातात ना, ते जॉकॉटर पण बनवतात ते.
काय
ते जे चक्र तुम्ही म्हणतात ना, ते बुट्टीवर बनवते, जकाटवर पण बनवले जातात ते.
ती ते जकार्डवर बनवतात ना, मग ही तुम्ही कशी बनवता ते?
कसं हे ना, हे हातानेच बनवले जातात ना, हे तर ह्याचं काही नाही.
हां
ही बुट्टी जी असते ना, बुट्टीसारखाच प्रकार असतो. ते चक्र तुम्ही जे म्हणताय ना, ते जॉकॉटर बनवले जातात.
हां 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 तर ते म्हणून ते नाही, पण म्हणजे ती हातमागाची नसते असं मी म्हणते.
आता हातमागवर आहे ना, आपण ती डिझाईन पण टाकू शकतो. जॉ जॉकॉट तुम्ही जे म्हणलं, हा ते बनवता येतं, तसं काही नाही, पण आपण वापरत नाही ते.
हो, मग ती एकच खूण आहे का तुमची? मग एकच खूण काय हातमागाच्या पैठणीची?
नाही नाही, खून पैठणीची खून म्हटलं ना, फक्त एवढीच आहे की बॉथ साईड सेम असते डिझाईन.
हां, पदराची.
हा, बाकी कोणी ओळखू नाही शकत.
हां, आणि या मोराला ती ट्रॅडिशनल मध्ये कसं ओळखायचं?
ट्रॅडिशनल पण तेच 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 पल्लू पण एकसारखाच असतो. हे बघा, हे बघा.
मशीनवर म्हणलं तर जाळी, ती जाळी एक साईडने.
मग तुम्ही मला जे दिलंय त्याला असं दिसेल का?
हो, हे आता हे बघा ना, तुम्ही घेतलेली ही
हां, मी घेतलेली आहे तर त्याला पण असंच शिवलेलं आहे का?
बोथ साईड सेम. हो, बोथ साईड सेम,
ओके, ही एक ट्रिक आहे. सपना तू विचारतेस ना, तर ही त्याची एक ट्रिक आहे की बोथ साईड सेम. ही उलटी साईड आहे, त्यामुळे आता यांचे भाऊ आहेत इथे.
उलटी साईड आहे.
येस, ही साडी आता तुम्ही घडी ती निळी एक दाखवा. हां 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 ही पण ट्रॅडिशनल आहे, बुट्टे मोठे आहेत.
हे ना, हा फॅन्सी पदराचा हा.
मला पदर बघायचा आहे फक्त. फॅन्सीच आहे का?
हो,
हां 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 ओके ओके ओके.
मोठी मोठी ती.
हां, ओके.
हां, जवळजवळ पाऊण मीटरचा पदर आहे हा.
हम्म आणि बुट्टी बी मोठी
राईट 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 राईट. साडी तर मला खूप आवडली आहे, घ्यावीशी वाटते आहे.
आहे. टिपिकल मध्येच आहे.
हां, ही ही खालची, याचा रंग काय म्हणाल तुम्ही खालच्या साडीचा?
हा हा ना, याच्या खालचा ना हा जो आहे ना वेगळा आहे कलर.
नाही, खालचा. हां, याला का तुम्हाला सांगायचं झालं तर गाजर.
गाजर कलर, गाजर कलर, गाजर कलर.
आणि हा कुठल्या कुठल्या कॉम्बिनेशनने बनतो?
हा पिवळा आणि गुलाबी कलर मिक्स आहे.
पिवळा आणि गुलाबी कलर मिक्स होऊन याला गाजर कलर म्हणतात. आणि हा पण छान दिसतोय. आणि याला तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ते दोन मी आत्ता पल्लू दाखवले ते बदलू शकता. ही आहे, हां, तुम्हीच सांगा ही साडी काय आहे.
ही मुनिया बॉर्डर आहे.
ओके
ही बॉर्डर पूर्ण हाताने.
ओके.
हा, ही जरीची बॉर्डर येणार आणि बारीक पॅरेट आहे त्याला, याला मुनिया म्हणतो आम्ही.
हां हां. ओके
हा, आणि पदर हा फॅन्सी पदर मध्ये, आणि याला बनवायला बी टाइम लागतो.
ओके. किती वेळ लागतो साधारण?
याला तर लगभग अडीच अडीच महिने लागतात.
ओके. आणि ते तुमचे ते याच्यातले बुट्टे पण वेगळेच आहेत ना? हे मला वाटतं मॉडर्न बुट्टे आहेत.
हा, ही जी बुट हा आहे, ही बुट्टी आहे ना, हँड बुट्टी आहे सगळी.
हां हां. आणि ही मॉडर्न आहे मला वाटतं ना?
हा, हँड बुट्टी आहे.
ओ, पण ही खूप क्यूट दिसतीये.
हा, हँड बुट्टी आहे.
हां, म्हणजे मोरापेक्षाही जास्त छान दिसतीये है ना?
हा, हे चांगलं दिसतं थोडं, हँड बुट्टी आहे.
हां, Right right right. Okay. आणि ते मोर आणि पोपट आणि कमळं असं सगळं पण येऊ शकतं, राईट?
हा, हम्म हम्म हम्म.
तसं एक डिझाईन तुम्ही बनवू शकता.
हो, तिन्ही डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
ओके. ही मुनिया बॉर्डर केवढ्याला आहे?
ही एकोणतीस हजार पाचशे.
आणि याचा रंग कुठला म्हणायचा?
रंग आहे ह्याच्यामध्ये चिंतामणीमध्ये.
नाही, हा कुठला रंग आहे?
कोणचा?
हा
हा लाईट कलरच म्हणतो, फॅन्सी कलर आहे हा. याला याला
नाही, तुमच्या भाषेत याला रंगाला काय म्हणायचं?
आता आम्ही फॅन्सी कलरच म्हणतो याला.
नाही, पण मी हिरवा म्हणू, निळा म्हणू, असं काय?
नाही नाही, याच्यामध्ये ना आम्ही कलरचे नावं सांगतो. याच्यामध्ये हा टाकल्यानंतर तो कलर होतो याच्यामध्ये.
मग यात कोणते कोणते कलर टाकलेत?
आता याच्यामध्ये जे ना हा चिंतामणी आणि पोपटी कलर मिक्स आहे.
चिंतामणी आणि पोपटी कलर मिक्स होऊन हा कलर झालाय.
हम्म.
ओके, ती आवडली आहे मला. हं, गाजर.
गाजर कलर.
हां, चिंतामणी आणि पोपटी कलर जाऊन ही पैठणी झाली आहे आणि ही एकोणतीस हजार पाचशेची आहे.
पाचशे.
Okay, great. आणि तुम्ही बघता इथे सर्व कारागीर इथे काम करतात म्हणून त्या किमती वाढतात. हे बघा, इथे ऑलरेडी त्यांचं चालू आहे धागा तयार करणं मशीनसाठी, म्हणजे पैठणी बनवण्यासाठी. आता ते आपण नंतर बघूया.
जांभळ्या कलरला मुनिया बॉर्डर.
हा, गा गाजरी रंगाची <laughs> जांभळ्या कलरला गाजराच्या रंगाची बॉर्डर.
हा
तर हे कुठला कलर आहे? हे म्हणजे याच्यात म्हणजे दोन्हीकडे उभा आडवा जांभळा.
हा जांभळा कलर एकदम, एकदम जांभळा, जांभळा. हा दोन्ही कलर जांभळाच कलर आहे. ठीक आहे.
ओके. आणि याला कुठला आहे बॉर्डरला?
तर हा पदर बॉर्डर मुनिया बॉर्डर, कलर जांभळ्यामध्ये जांभळा.
नाही, कलर कुठला तो? पण कलर वेगळा आलाय ना इकडे,
कोणचा? नाही, ही तर बॉर्डर आहे ना मॅडम, ही जर मुनिया बॉर्डर, हा मुनिया बॉर्डर असते ना याला, एकच असते त्याला.
मग बॉर्डर वेगळी बनते, मग ती सगळ्याला एकच असते का?
हा हा, फक्त डिझाईन वेगळं आहे याचं.
ओ, असं आहे का? ओके, बर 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 बर.
हा, याचा पदर बी वेगळा आहे.
मग त्या त्याचा पदर वेगळा होता, राईट?
हा, तो तिकडे वेगळा आहे, फॅन्सी पदर आहे. हा हा वेगळा पदर आहे.
हां हां हां. हा ट्रेडिशनल पदर आहे.
हा ट्रेडिशनल मध्ये थोडस वेगळे, मोर जास्त टाकलेले आहे याला.
हां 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 हां. Okay okay okay. आणि ते हां ठीक आहे.
हा बी फॅन्सी कलर आणि हा वेगळा पदर आहे.
ओके, याच्यावरती तुम्ही वेगळंच काहीतरी दिली आहेत फुलं.
हा, हे फुलाचं डिझाईन टाकलेलं आहे वेगळं.
पण हे मशीनचं आहे का हाताचंच आहे?
नाही, हाताचंच आहे, हाताचं आहे.
ओके.
बारीक डिझाईन टाकलेलं आहे, फुलाचं डिझाईन.
हम्म. हम्म, हम्म,
बॉर्डर तीच आहे मुनिया.
हम्म. आणि बुट्टे पण बदललेत.
हा, बुट्टी गोलच येणार, पैसा बुट्टी.
नाही, पण त्या हिरव्या साडीचे वेगळे आहेत. हे बघा,
हा, हिरव्या साडीचं हँड बुट्टी आहे. याला पैसा, हा याला हा पैसा बुट्टी आहे.
याला हँड याला हँड बुट्टी म्हणतात, याला म्हणायचं पैसा बुट्टी. आणि इथे पण जो आहे तो पैसा बुट्टीच आहे.
हा,
ओके, सो हे एक पदराचं डिझाईन आहे म्हणजे. सो आपण यातली हवी ती कॉम्बिनेशन्स घेऊ शकतो, राईट? जर बनवायचीच असेल तर. सांगताय तुम्ही आता मला?
आता जे आहे ना आपल्याकडे हे टाटा टी वाले आले आले होते.
हां.
टाटा टीवर आपली ॲड केलेली आहे त्यांनी पूर्ण.
हो का?
हा, पैठणी साडीवर पूर्ण टाटा टीचं पूर्ण जेवढे प्रोडक्ट्स आहे, म्हणजे टाटाचे जे चहा आहे त्याच्यावर.
पैठणीची. हां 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 हां. सगळ्यावर?
हां हां जे आपले दोन केलेले आहे, एक चायचं केलेलं आहे आणि ग्रीन टीचं केलेलं आहे.
अरे वा.
हे त्यांनी पूर्ण डिटेलचे आपल्याला पुस्तक बी पाठवलेलं आहे.
ओके.
हां, हे पैठणी साडीचं पहिलं, नंतर मग हे डिझाईन आहे आपलं याच्यावर, तुम्ही जे पहिले शूट केलं त्याच्यावर हे एक डिझाईन आहे.
हां. अरे वा. हां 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 हां.
परत हे ग्रीन टीवरचे हे डिझाईन आहे.
अरे वा. हां, म्हणजे लोकांना कळावं की पदर पदर कसा आहे.
हां हां कळावं म्हणून ते. हां, आणि जे प्रोडक्ट आहे हे आता पप्पाची माहिती पूर्ण जे पाठीमागं माहिती दिलेली टाटा टीवर, ती माहिती याच्यावर दिलेली त्यांनी.
हां हां हां. अरे वा.
हां, आणि आता हे जे प्रोडक्ट आहे टाटा टीचं, हे असं हे टाटा टीचं, हां, चायचं पैठणीवरचं केलेलं आहे, डिझाईन केलेलं आहे त्यांना पॅकेट्स.
अरे वा. हां. अरे वा. सो पैठणीला ते हे जाहिरात म्हणजे पॅकेट्सवर पैठणीचं.
हां, पॅकेट्सवर टाटा टीवर हे चाय, हे ग्रीन टीचं आहे त्याच्यावर.
खूप छान. हां हां हां. अरे वा. ही ग्रीन साडी पण खूप छान दिसतीये.
ग्रीन साडीवर मग त्याच्यामुळे ते ग्रीन टीचं ग्रीन साडी घेतली होती त्याने त्याच्यावर.
हम्म. ओके, सुंदर.
हम्म. हे असं आहे ना.
अरे, हे खूप मोठं पुस्तक केलं भारताला, भारतासाठी कळावं म्हणून.
हे हे काय आहे, हे पूर्ण जे साड्या बनतात हे पूर्ण डिटेल दिलेले आहे पूर्ण, कुठं काय आहे तिथं.
हां. अरे वा, हे खूप महत्वाचं आहे. हां, नाही ते पुढची पानं दाखवा ना, लोकांना जरा इंटरेस्ट आहे.
हां, हे काय दाखवतो ना, पहिल्यापासून दाखवतो. आता हे बघा, हे हां, बनारस सिल्क, हे वेगळं प्रोडक्ट आहे त्यांचं.
हां. बनारसी सिल्क. ओके. हम्म. हे टाटा टीचं कुठे मिळतं पुस्तक?
नाही, हे त्यांनीच दिलेलं आहे आपल्याला कंपनीवाल्यांनी.
तुम्हाला भेट दिलंय.
हां, कंपनी.
ओके. तुम्ही येणार ना तुमच्याकडे येणाऱ्या सेमी पैठण्या दाखवा बरं.
हां हां आता हे जे सेमी पैठणी, हे पॉवर लूमवर बनतं.
हां. ओके.
आता ही जी सेमी पैठणी आहे आणि जे आपली प्युअर पैठणी तुम्ही बघितली, दोन्ही कोण सारखे दिसते.
हां हां हां. ते
याला सारखं नाही दिसत, वन साइडच दिसतं आणि दुसऱ्या साईडने असं जाळे जाळे दिसतात, धागे धागे दिसतात. हे धागे धागे दिसतात.
हां, हे धागे धागे दिसतात.
ही सेमी पैठणी म्हणजे पॉवर लूमवर बनतं.
हां, राईट. येस. फक्त ती बाहेरून आपल्याला.
हा, आणि याचं जे मटेरियल असतं हे पूर्ण आर्टिफिशियल असतं.
हां हां, सिल्क नसतं.
हा, सिल्क बजेटच्या हिशोबाने घेतात लोक.
तर ही पैठणी, हां, तर हे लोक दोन हजारला वगैरे पैठणी ही केवढ्याची आहे?
हा हा हे अलग आहे, ही थोडी भारीमध्ये आहे. ही साडेचार हजार रुपये,
आई गेली याची बॅटरी. सुरू झालं. हां, तर ही केवढ्याची आहे तुम्ही म्हणता?
ही साडेचार हजार रुपये.
ओ, साडेचारची आहे.
हा हा स्वस्त म्हणजे स्वस्त, आता ही स्वस्त तुम्हाला दाखवली.
आणि मग तुम्ही स्वस्त दाखवा, आमची लोक मांडतात कधी कधी.
हे बघ, हा, ही सेमीमध्ये आहे.
पैठणीच आहे का? हम्म.
चल भैया चल भैया चल.
ही बावीसशे रुपयाची.
यस,
पण याच्यात काही मोरबीर नाहीये पैठणी.
आहे ना, आहे ना, मोर आहे ना, बघा ना तुम्ही, प्रत्येकाला मोर आहे. हे काय बॉर्डर, हे काय मोर दिसतंय ना, हे मोरच आहे.
तिकडे फक्त आहे. अगो बाई, पण त्याचा पिसारा वगैरे सगळं कळतच नाही मोर आहे.
हा, हे सेमी मध्ये म्हणजे वेगळे वेगळे टाईपचे मोर असतात त्याच्यावर.
हां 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 ओके, ठीक आहे.
हा, असं आहे.
तर या अजून कुठली आहे का टाईप? एक दाखवून ठेवा आमच्या लोकांना. आणि ती बुट्टेवाली कुठली बनारसी आहे का पिवळी?
म्हणजे कोणती ही थोडी भारीमध्ये आहे.
नाही, ही दाखवा ना, कुठली दाखवताय ती. हां,
ही साडेपाच हजारची रेंज.
पण ही मशीनवर असते.
Machine machine
okay
हे मशीनवर.
ओके.
यस,
ही साडेपाच हजारला मिळते मशीनवर. ओके ओके, ठीक आहे.
काय
सो साडेपाचला मिळते. आणि ती पिवळी साडी माझं लक्ष वेधते.
ये ना, हा, ये सतराशे पन्नास वाले
हां, सतराशे कॉटनमध्ये आहे का ही?
कॉटन सिल्क मिक्स आहे.
हां, कॉटन सिल्क. बघा, ही सतराशे पन्नासला आहे. तर अशा साड्या इथे ठेवलेल्या आहेत बुट्टेदार. हे बघा किती छान छान आहेत सतराशे पन्नासला. तर कुठल्याही दुकानात तुम्ही गेलात ना आणि सेमी सांगितलं की ते तुम्हाला तशी देऊ शकतात. कुठल्याही दुकानात जा आणि सेमी साडी तुम्ही घेऊ शकता. त्यांना सांगायचं आम्हाला ओरिजिनल पाहिजे का सेमी पाहिजे, राईट?
बरोबर,
आणि ते तसं प्रमाणे देतात.
तुम्ही ते हिशोबाने बघ.
तर तुमची तुमच्या दुकानाची स्पेशालिटी काय आहे?
प्युअर पैठणी, सेमी पैठणी
पैठणी आणि पैठणी आणि बनारसी पण दाखवता का तुम्ही?
नाही, बनारसी नाही, पैठणी सेमी, फक्त पैठणी.
नाही ना, फक्त पैठण्या.
आम्ही जे बनवतो पहिले पैठणी दाखवतो.
हां, तुम्ही पहिले बेसिकली कारागीर आहात, त्यामुळे तुम्ही ओरिजिनल ट्रॅडिशनल पैठणी.
हा, तर पैठणीच आम्ही दाखवतो, ओरिजिनल ओरिजिनल.
ओके.
म्हणतो ना, तो कलर वेगळा आहे.
हां हां हां. तर ही हा रंग.
हे कसं बनतो थोडंसं पाठीमाग सारखं मी विणून दाखवतो.
हां हां हां. थांबा, मी व्हिडिओज बदलते. आपण काय करतोय आत्ता? पैठ ओके
पैठणी साडी बनवतोय आपण. हे पूर्ण हँड विविंग
ओके. आणि सिल्कची साडी, बरोबर?
सिल्क प्युअर पैठणी.
ओके. मग आता याच्यात उभा धागा कुठला आहे?
हा उभा धाबा पोपटी आहे.
हिरवा. उभा पिपटी आहे आणि आडवा?
हा, आडवा पिवळा आहे, लिंबू पिवळा.
ओके. आणि मग साडी कुठल्या रंगाची होणार?
साडी आता हे दोन कलर धुपछाव आहे, फॅन्सी कलरमध्ये धुपछाव कलर आहे,
हां, ओके. धुपचाव होईल. हां, जनरली धुपचाव कलरच घेतात लोक हल्ली.
धुपछाव कलर चांगले दिसतात, सेट जास्त आहे.
ओके ओके. अशी साडी बनतीये त्यांच्याकडे. हा, तुम्ही मला काहीतरी दाखवणार होता याचं.
येत ना, हाच कलर दाखवणार तुम्हाला, वेगळा कलर आहे ना.
हां, काय? हां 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 हा अजून एक, हा उलटी साडी आहे, राईट?
हा हा, उलटी साडी आहे सध्याला.
हो, तुम्ही म्हणला होता मागच्या वेळेला की
हा, कारण की पूर्ण साडी उलटीच बनवल्या जाते, नंतर ती सोयते काढल्यानंतर.
हां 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 हां. राईट राईट राईट. ओके, ठीक आहे. सो आता मी तुम्हाला इथलं हे पण दाखवते की हे कसं बनवतात हातमागावर. किती तुमच्याकडे हातमाग आहे तो टोटल?
आता सध्या आमच्याकडं इथं चार आहे, घरोघरी बी देतो आम्ही.
आठ. हां, पण हे चार कुठे? आठ आहेत ना इकडे चार.
नाही, चार आहे ना, इकडे एक, दोन, तिकडे एक तीन, तो एक चार.
आणि मग हे काय आहे हे?
कोणचं लूमच आहे ना, वेगळे वेगळे आहे ना.
म्हणजे मग
आता इकडे इकडे हा वेगळा कलरचा
नाही, म्हणजे हे एक आहे, मग ही दोन आहे, मग आठ आहेत ना तुमच्याकडे?
नाही ना, नाही, चारच आहे इथं. एक तिकडे एक बसला जातो, दोन, एक तिकडे तीन, तो एक चार,
ओ, म्हणजे हे अख्खं आहे त्याला एक लागतं.
एक हा पूर्ण चारच आहे.
ओके. इथून इथून ही काळी पॅन्ट आहे तिथपर्यंत, काळा जॅकेट आहे तिथपर्यंत एक लूम होतं का?
हो.
ओके, एवढं मोठं असतं लूम.
ओके, म्हणजे आता या, ऐका ना, या लाल साडीचं इथपासनं सुरू झालंय ते इथपर्यंत आहे, बरोबर?
जागा जास्त लागते.
हे इथपर्यंत आहे ना एक लूम?
हो, इथपर्यंत.
ओके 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 तर आत्ता हे जे आहेत अ, अ, काका, ते सगळं सेटअप करतायत, कारण त्यांना आता साड्या सुरू करायच्या आहेत, राईट?
आता ते सेटअप चालू आहे. ना, चालू करायचं आता.
हां, नवीन रेशीम लावून आणि नवीन जर लावून हे सगळं इथे तयार ठेवतायत. आणि यांच्याकडे चार टोटल लूम्स आहेत आणि ते कामात इतके बिझी आहेत की त्यांना मा- <laughs> बोलायला. असू दे, असू दे. तुमचं हो तुमचं घर इथेच असतं का मागे?
पाठीमागं पण.
हो, मागेच घर असतं. होय, बघू तरी कसं असतं यांचं घर. बघू का घर तुमचं?
घर म्हणजे इथं घर नाही आहे.
घर नाही इकडं.
हां, ह्या पूनम पैठणी.